लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र अद्वैत रेस्टॉरंटमध्ये आलेला असतो, जिथे कला काम करत असते काजलच्या जागेवर. तेव्हा ती ऑर्डर घ्यायला जाते आणि तिच्या अचानक लक्षात येतं की ऑर्डर अद्वैत देतोय, म्हणून ती तिथनं पळ काढते. तेवढ्यात मात्र अद्वैतच्याही लक्षात येतं की ही कलाच आहे, म्हणून तो जोरात खरे म्हणून आवाज देतो. परंतु कला ही किचनमध्ये घुसते आणि त्याला तिथे अडवतात की सॉरी, तुम्हाला किचनमध्ये एंट्री नाही. त्यामुळे आता त्याला खूपच मोठा धक्का बसतो आणि तो लगेच गाडी स्टार्ट करतो आणि घराच्या दिशेने पळ काढतो. इकडे रूममध्ये आल्यावर मात्र त्याला तिथे कला दिसत नाही आणि तो म्हणतो म्हणजे आता या खरेला रंगेहातच पकडायला हवं, म्हणून तो तिला फोन लावू लागतो आणि फोन तर घरातच बसतो आणि तेवढ्यातच कला ही बाथरूममधनं बाहेर येते आणि ती त्याला म्हणू लागते, काय रे, तू मला घरातल्या घरात कसले फोन करतो आहे, आणि असं म्हणून त्याला जाब विचारू लागते. मात्र इकडे अद्वैत खूपच मोठ्या विचारामध्ये अडकलेला असतो की ही कला नक्की कुठे कुठे दिसते आहे, मला तर काही हिचे भास होत आहे की काय. कॅफेमध्ये बघितली तेव्हा पण कला दिसत होती, डिझाईन पण बनवते आहे, घरात पण काम करते आहे, काही समजत नाहीये, असं म्हणून तो खूप गोंधळून जातो आणि विचार करू लागतो नक्की खरा प्रकार काय आहे. इकडे मात्र कलाला काही हसू आवरत नाही आणि ती त्याच्या नकळतपणे हसू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.